सुमारे चाळीस वर्षापूर्वी उभारण्यात आलेल्या सातपूर पोलीस ठाण्याची इमारत मोडकळीस आली असून आमदार सीमा हिरे यांच्या निधीतून सुमारे साडेचार कोटी रुपये निधी खर्च करून उभारण्यात आलेल्या सातपूर पोलीस ठाण्याच्या प्रशस्त अशा नवीन इमारतीच्या उद्घाटनाला मुहूर्त लागला असून येत्या शनिवारी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन आहे. सातपूर परिसराची वाढती लोकसंख्या पाहता सातपूर पोलीस ठाण्याला अद्ययावत आणि सुसज्ज इमारतींची आवश्यकता होती. सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली सातपूर पोलीस ठाण्याची इमारत बांधण्यात आली. गेल्या तीस वर्षात सातपूर औद्योगिक वसाहतीमुळे परिसराचा प्रचंड प्रमाणात विस्तार झालेला आहे. वाढती लोकसंख्या पाहता सातपूर पोलीस ठाण्याची इमारत जुनाट झाल्याने नवीन अद्ययावत आणि सुसज्ज अशी इमारत बांधण्यात यावी म्हणून शासकीय पातळीवर सातत्याने प्रयत्न सुरू होते. या नवीन इमारतीसाठी Nashik पश्चिमच्या आमदार सीमा हिरे यांनी साडेचार कोटी रुपयांचा निधी मंजूर करत नवीन इमारत उभारण्यात आली आहे. मात्र गेल्या दोन वर्षापासून या इमारतीचे उद्घाटन रखडले होते. आता या इमारतीच्या उद्घाटनाला मुहूर्त लागला असून शनिवारी दहा तारखेस राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पोलीस ठाण्याच्या नवीन इमारतीचा उद्घाटन सोहळा होणार आहे. या कार्यक्रमाच्या पूर्वतयारीसाठी आज पाहणी करण्यात आली असून यावेळी भाजपा शहराध्यक्ष महेश हिरे, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, गणेश बोलकर, राजेश दराडे यांच्यासह भाजप पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान शनिवारी सायंकाळी पाच वाजेला या इमारतीचा उद्घाटन सोहळा होणार आहे. याबाबत भाजपा महिला मोर्चाच्या Nashik शहर सरचिटणीस रश्मी हिरे आणि Nashik लोकसभा अध्यक्ष राजेश दराडे यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे.
गेल्या वर्षभरापासून आम्ही आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते आम्हाला ह्या भव्य दिव्य इमारतीचं लोकार्पण करायचं होतं आणि येत्या दहा तारखेला ते नाशकात येणार असून आपण बघत आहात की पोलीस हाऊसिंगच्या माध्यमातून आमदार सीमाताई हिरे यांनी पाठपुरावा करून अतिशय सुंदर अशी ही इमारतीचं इथे उभी झालेली आहे. खूप दुरावस्था झाली होती सातपूर पोलीस स्टेशनची आणि सातपूर परिसर हा खूप मोठा आहे. अनेक छोटे छोटे नगर आहेत, त्याचबरोबर खूप रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्सेस इथे आहेत. त्याच्यामुळे सातपूर गाव पण इथे जोडलेलं आहे. अनेक वर्षांपासून त्यांची मागणी होती की इथे सातपूर पोलीस स्टेशन मोठं बांधलं गेलं पाहिजे असं, आणि इंडस्ट्री पण बऱ्याच आहे तिकडे. तर त्याच दृष्टिकोनातनं ही इमारत इथे बांधली गेली. आमच्या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये आमचे सातपूरचे जे लोकसभा सम समन्वयक आहेत राजेशजी दराडे आहेत, गणेशजी बोलकर आहेत, महेशजी हिरे आहेत, आम्ही सगळे आज उत्साहाने इथे सगळी तयारी बघायला आलेलो आहोत. आणि आज दहा तारखेला संध्याकाळी साडेपाच वाजता ह्या इमारतीचा लोकार्पण सोहळा आहे. मी सर्व सातपूरच्या ग्रामस्थ, त्याचबरोबर सातपूरचे रहिवासी आणि Nashik शहराचे सर्व रहिवाशांना आग्रहाचे आमंत्रण देते की तुम्ही आवर्जून ह्या लोकार्पण सोहळ्याला उपस्थित राहावे.
Nashik पश्चिम विभागाच्या आमदार मान्य सीमाताई हिरे यांच्या अथक प पाठपुराव्यामुळं गेल्या कैक वर्षांची मागणी असलेल्या सातपूर पोलीस स्टेशनच्या इमारतीचं उद्घाटन माननीय देवेंद्रजी फडणवीस, गृहमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते पार पडत आहे आणि सातपूरकरांची गेल्या कैक वर्षाची मागणी पूर्ण होत आहे. याचा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि भारतीय जनता पार्टीचा एक विधानसभा प्रमुख या नात्याने मला व्यक्तिशः आनंद होत आहे. आणि ह्या गोष्टीमुळं, ह्या पोलीस स्टेशनच्या निर्मितीमुळं इथल्या कर्मचाऱ्यांची होणारी दुरवस्था आणि अत्यंत आधुनिक दर्जाचं, अत्यंत आधु अत्याधुनिक सुविधा असलेलं पोलीस स्टेशन आमदार सीमाताई हिरे यांच्या माध्यमातून, त्यांच्या निधीतनं हे इथं आपण साकारतो आहोत. आणि सर्व सातपूरकरांना, सातपूर पंचक्रोशीतील सगळ्या नागरिकांना, व्यापारी वर्गाला, Nashik सातपूर इंडस्ट्रीच्या ज्या संस्था आहेत त्यांना मी विशेष आमंत्रण करू इच्छितो की त्यांनी ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि ह्या दैत्यमान प्रोग्रामला, उद्घाटनाला आपण सगळ्यांनी यावं.